क्रिकेटची माती जी जोडते हजारो नाती, या ब्रीद वाक्याप्रमाणे कुस्तीच्या आणि क्रिकेटच्या मातीतून सागर भाऊंनी अनेक नाती जोडली, अनेक मित्र जोडले आणि आज त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ ही स्पर्धा आपण पाहतोय. पहिला चेंडू त्यावरती केले आक्रमण, बॉल जाईल सीमा पार, एक टप्पा घेत खणखणीत चौकार. पाहिले तर चौकार आलाय. सलामीची आघाडीची जोडी आपण पाहतो. धावफलकावरती धावा चार. यावेळीचा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केलाय. तिथे आपण पाहिले तर एक डॉट बॉल येईल. न्यू गोल्डन क्रिकेट क्लब बावधननं टॉस जिंकलाय, प्रथमतः बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. तर प्रतिस्पर्धी वाळीन डोंगरगाव या टीमला क्षेत्ररक्षण करण्यासाठी आमंत्रित केले. यावेळीचा चेंडू पॉईंटला मात्र खेळलाय. सुंदर फटका, क्षेत्ररक्षण सुंदर, बॅकअप चांगला. तोपर्यंत एक सिंगल, तीन चेंडू पाच धावा. उर्वरित चेंडू शिल्लक आहे सदुसष्ट आणि बनवायच्या त्या बासष्ट धावा. मानदेवी क्रिकेट क्लब मानचा संघ आपण पाहतोय. शुभम माने, पृथ्वीराज पवार ही जोडी आता बॅटिंगसाठी पाहायला मिळते. यावेळीचा चेंडू होता, तिथे मात्र पॉइंटला खेळलाय, परंतु क्षेत्ररक्षकाच्या हातात आहे. कोणत्या प्रकारची धाव नाही. एक डॉट बॉल, एक निर्धाव चेंडू. पहिले षटक प्रगतीपथावर. प्रशांत शेळकेचं कौतुक करावं लागेल. इथे अतिशय सुंदर गोलंदाजी आतापर्यंत त्यांना मैदानात केली टीम घोटवडेकडनं. यावेळीचा चेंडू होता, या फटक्यांसाठी ओळखला जातो हा खेळाडू. प्रचंड शांत, प्रचंड संयमी, परंतु ज्यावेळेस बॅटवरती चेंडू येतो ना, बॉलला मात्र पाठवतो सीमा पार. येतोय खणखणीत षटकार. सन्मान केला. चेंडू पॉइंटला खेळला, धावेला नकार कळवला, शुभमला थांबवलं, परंतु पुढील चेंडूवरती जबरदस्त एक बिग हिट, एक बिग ब्लास्ट, एक षटकार त्याच्या मैदानात आलाय. पाच चेंडू अकरा धावा, पंचवीस चेंडू आणि बनवायच्या छप्पन्न धावा. मानदेवी क्रिकेट क्लब मानचा संघ आपण पाहतोय. आज या मैदानावरती पहिली मॅच खेळतोय आणि पहिल्याच सामन्यात भन्नाट कामगिरी करतोय. आखूड टप्प्याचा चेंडू होता. Once again back to back two in row. स्वर्गीय पैलवान सागरभाऊ तांगडे प्रेक्षक गॅलरीला सलामी देणारा षटकार.
स्कोर कार्ड ते आकडे बदलतायत. सतरा धावा ज्या मात्र धावफलक होत आहेत. पहिलं षटक संपलेलं आहे. प्रशांत शेळके यांच्याकडनं पहिले षटक आपण पाहिलेलं आहे. दोन अतिशय तगड्या आणि ताकदवान टीम आपण पाहतोय. घोटावडेचा संघ आहे, मानचा संघ आहे. मानदेवी क्रिकेट क्लब मान विरुद्ध आपण पाहिलं तर रोकडेश्वर क्रिकेट क्लब घोटावडे या दोन संघांना आपण इथे मैदानात पाहतोय. आजचा हाफ आपण पाहिलं तर प्रचंड ताकदवान आहे. जसजशी संघांचे नावं मित्रांनो तोंडावरती येतात, मुखातून बाहेर पडतात, तितक्या ताकदवान टीम या मुळशी तालुक्यामध्ये क्रिकेट खेळताना पाहायला मिळत आहेत. आणि मुळशीचं क्रिकेट आता सध्याच्या घडीला पुणे जिल्हा टेनिस बॉल क्रिकेटमध्ये जर आपण पाहिलं ना तर एका वेगळ्या उंचीवरती पाहायला मिळते. जबरदस्त आयोजन नियोजन करणारी ही क्रिकेटची स्पर्धा आपण पाहतोय. खरं तर यावर्षीच्या हंगामाच्या आणि क्रिकेटच्या सीझनची सुरुवात करून देणारी या मुळशी तालुक्यातील पहिली मानाची आणि सन्मानाची क्रिकेटची स्पर्धा स्वर्गीय पैलवान सागरभाऊ तांगडे चषक दोन हजार चोवीस आपण पाहतोय. आजचा दुसरा दिवस संपन्न होतोय. काल उद्घाटनाचा दिवस होता, पाच संघ खेळले, शेवटची एक मॅच बाकी आहे, परंतु आज देखील अतिशय ताकदवान टीम आपल्याला पाहायला मिळत आहेत. आदित्य शेळके आपण पाहिलं तर गोलंदाजीच्या मार्कवरती पहिला चेंडू मात्र पंच कळवतात खराब, अतिरिक्त अवांतर सोयर मारा, आउटसाइड the off stump, उजव्या यष्टीच्या बराचसा बाहेर चेंडू आपण पाहतोय. पंच इथे मात्र कळवत आहेत समित जोशी सर आहेत. मुख्य पंचांच्या भूमिकेत स्क्वेअर पंच आमचे शुभम गाडे सर आहेत. तिसरे पंच अक्षय निर्मळ सर आहे. हा पॅनल आपल्याला स्पर्धेत काम करताना पाहायला मिळतोय. खराब चेंडूच्या मदतीने धावफलक पुढे आलाय. स्कोर कार्ड त्याने धावफलक होती धावा अठरा धावा. षटक क्रमांक दोन सुरू आहे. चोवीस चेंडू आणि बनवायच्यात एकोणपन्नास धावा. यावेळीचा चेंडूचा कव्हरला ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक तैनात आहे. चेंडू अडवलं जाईल, फेकी केली जाईल, तोपर्यंत एक सिंगल येते. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जातो. धावफलक होती धावा एकोणीस धावा, तेवीस चेंडू आणि बनवायच्यात अठ्ठेचाळीस धावा. समीकरण बदलते, गणित गुणोत्तर प्रमाण चित्र बदलताना पाहायला मिळते. संघर्ष सुरू आहे. जितना बडा संघर्ष होगा जीत उतनी शानदार होगी. धावांचा पाठलाग केला तोय, बनवल्या जातील की रोखल्या जातील. घोटावडे संघ विजयावरती शिक्कामोर्तब करेल की मानदेवी क्रिकेट क्लब मान जो मात्र विजयाचा पताका फडकेल, ते देखील आपण पाहणार आहोत. यावेळीचा चेंडूचा पुन्हा एकदा सुंदर ड्राईव्ह केला. या फटक्यांसाठी ओळखला जातो. मी सुरुवातीला सांगितलं पृथ्वीराज पवार जो गोलंदाजांवरती करतो सपासप वार, पृथ्वीराजच्या बॅटमधून आलाय खणखणीत चौकार.
एक असं तंत्र आहे ज्यामुळे अशक्य ते शक्य होतं आणि ते करताना पाहायला मिळतोय. चार चेंडू खेळलाय, सोळा धावा बनवल्यात, जबरदस्त फॉर्म मध्ये आहे. मी तर म्हणेल या वर्षीच्या सीझनची सुरुवात पृथ्वीराजनं लाजवाब केली. आदित्य शेळकेला आपण पाहतोय फॉलोथ्रूमध्ये थोडासा अडकळतोय रनअप करताना. षटक क्रमांक दोन मैदान ते सुरू आहे. धावफलक तेवीस धावा, बावीस चेंडू आणि बनवायच्या चव्वेचाळीस धावा, जे काय टार्गेट सेट केले रोकडेश्वर क्रिकेट क्लब घोटावडे संघानं, त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न सुरू आहे मानदेवी क्रिकेट क्लब मान टीम कडनं. यावेळीचा चेंडू होता, डोक्याला चेंडू आपण पाहिले तर लागतोय, शरीर भेदक मारा इथे मैदान ती पाहायला मिळतोय. आदित्य शेळकेचं कौतुक करायला लागेल, एक चांगला चेंडू टाकलाय. या ठिकाणी आपण पाहिले तर लवळे गावचे प्रसिद्ध उद्योजक आणि प्रतितेश उद्योगपती श्रीकांत भाऊ पोटे यांच्या ठिकाणी शुभागमन होते. भाऊंचं मनपूर्वक मनापासून हार्दिक स्वागत आहे. बंडू तात्या मोरे हे देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत, तात्यांचं मनापासून स्वागत आहे. पैलवान श्री गणेश भाऊ कदम मित्र परिवार, रोटमलनाथ क्रिकेट क्लब लवळे, पैलवान आदेश भाऊ तांगडे मित्र परिवार आणि लवळे ग्रामस्थांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं आम्ही करतो दोन्ही मान्यवरांचं मनपूर्वक मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बॅक टू बॅक दोन डॉट बॉल आलेत. पृथ्वीराज पवारच्या फलंदाजीची आपण चर्चा करत होतो, परंतु आदित्य शेळकेनं कमबॅक केलं आणि काय कमालीचं कमबॅक आहे. एक चौकार आल्यानंतर दोन back to back dot ball आलेत, दोन निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतात. षटक क्रमांक दोन सुरू आहे, धावफलक स्थिर आहे तेवीस धावा, समीकरण बदलले, वीस चेंडू आणि बनवायच्या त्या चव्वेचाळीस धावा. मानदेवी क्रिकेट क्लब मान विरुद्ध आपण पाहतोय टीम घोटावडे. यावेळीचा चेंडू होता, फटका मात्र खेळलाय, पॉइंटला अडवलं जाईल, क्षेत्ररक्षक तैनात आहे तोपर्यंत एक सिंगल येते. शॉर्ट पॉइंटचं क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय थर्टी आठ सर्कलमध्ये. एकोणीस चेंडू आणि त्रेचाळीस धावांची गरज. रोकडेश्वर क्रिकेट क्लब घोटावडे विरुद्ध मानदेवी क्रिकेट क्लब मान. उशिराला प्रेक्षकांना सांगू इच्छितो, सामना क्रमांक दोन मैदान ते सुरू आहे आणि दोन समान ताकदीचे संघ एकमेकांच्या समोर आहेत, दोन बलाढ्य टीम एकमेकांच्या समोर आहे, त्यामुळे मॅच रंगतदार होणार यात तीळ मात्र शंका नाही. एकोणीस चेंडू त्रेचाळीस धावा. अखूट टप्प्याचा चेंडू होता, पंच कळवतायत व्हाईट बॉल, खराब चेंडू, एक अतिरिक्त अवांतर धाव येते. खरं तर आदित्य शेळकेकडनं अशा प्रकारची कामगिरी इथे संघनायक आणि खेळाडूंना मात्र अपेक्षित नाही. चांगल्या ट्रॅकवरती तोय, चांगले डॉट बॉल त्याने टाकलेत, चांगले षटक त्यानं हाताळले. पाच चेंडूत आतापर्यंत फक्त आठच धावा खर्च केल्यात, त्यात फक्त एखाद्या डॉट बॉलची आणि एखाद्या विकेटची गरज आदित्यकडनं टीम रोकडेश्वर क्रिकेट क्लब घोटवडे संघाला इथे मात्र मैदान ते असेल. प्रयत्न करावे लागतील आदित्यला.
यावेळचा चेंडूचा पॉईंटला खेळलाय, थर्टी आठ सर्कलमध्ये चेंडू अडवला जाते. फेकी सुरेख, बॅकअप चांगला, तोपर्यंत एक सिंगल एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे. षटक क्रमांक संपेल दुसऱ्या क्रमांकाचं. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावफलकावरती बनवलं गेलात बिनबाद मानदेवी क्रिकेट क्लब मान सव्वीस धावा, twenty six run. Required run rate आपण पाहतोय तेरा पूर्णांक सदुसष्टचा. अठरा चेंडू आणि एक्केचाळीस धावा त्या मात्र विजयासाठी बनवायच्यात. समीकरण बदलते, गणित गुणोत्तर प्रमाणचित्र बदलताना पाहायला मिळत आहेत. अ वेळ वाचवणं गरजेचं आहे. रोकडेश्वर क्रिकेट क्लब घोटावडे संघ आग्रहाची, नम्रतेची आणि प्रेमाची विनंती आहे की मित्रांनो वेळ वाचवा, थोडी घाई करा. काल आपण पाहिले एक क्वार्टर फायनलची मॅच राहिलेली आहे, त्यामुळे बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा संघ कोणता यावरती अजूनही कालचं प्रश्नचिन्ह आहे. आज त्या प्रकारे कोणत्याही प्रकारचं कृत्य कोणत्याही टीमकडनं नको आहे. थोडं सहकार्य करा, थोडी घाई करा. जितका कमी वेळात आपल्याला सामने पूर्ण करता येईल तितका प्रयत्न आपला असणार आहे. आयोजकांचा प्रयत्न एकच आहे, प्रत्येक दिवसाची क्वार्टर फायनल ही प्रत्येक दिवशी पूर्ण व्हावी आणि प्रत्येक दिवशी बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा संघ हा मात्र क्रिकेटच्या रसिक प्रेक्षकांना, या मुळशी तालुक्यातील प्रेक्षकांना तो मात्र पाहायला मिळावा. सव्वीस धावा धावफलक होत आहेत, दोन षटके संपलीत आणि अठरा चेंडू बनवायच्यात एक्केचाळीस धावा. प्रतीक बेगडे आलेत गोलंदाजीच्या मार्क होती. स्वर्गीय पैलवान सागरभाऊ तांगडे चषक दोन हजार चोवीस मध्ये प्रतीकला आपण पाहतोय. उभरताय, उदयोन्मुख आहे, नवोदित आहे, यंगस्टर आहे, यंग टॅलेंट आहे. परंतु मुळशीमध्ये सध्याचं क्रिकेट आपण पाहिलं ना, लिजंड क्रिकेट बरोबर ना व्यावसायिक प्रोफेशनल क्रिकेट खेळणारे खेळाडू आणि त्याबरोबर जे काही यंग टॅलेंट आहेत, जे काही उभरते सितारे आहेत, त्यांनी आपण पाहिलं तर आपल्या कामगिरीमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करत आपल्या नावाचा ठसा आणि आपल्या नावाचा डंका या टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावरती तो मात्र पटकवलाय. यावेळचा चेंडूचा बॅटच्या आतील कडा घेत चेंडू खेळलाय, क्षेत्ररक्षण खराब, बॅकअप आहे, डीप स्क्वेअर लेगला चेंडू अडवला गेलाय. एक धाव पळून पूर्ण, दुसरीचा प्रयत्न आणि पाहता पाहता दोन धावा इथे मात्र पळून पूर्ण केल्यात. शुभम मानेला आपण पाहतोय, याही खेळाडूकडे प्रचंड टॅलेंट आहे. विशेषतः कमी चेंडू खेळतो, जास्त धावा बनवतो, स्फोटक बॅटर आहे. मोठमोठे बिग हिट खेळण्यासाठी तो मात्र आवर्जून ओळखला जातो, कारण का त्याची ख्यातीच त्या प्रकारची आहे. सुरुवातीला सलामीला येतो, आघाडीला येतो, धावा बनवतो आणि झटपट क्रिकेट हे शुभम मानेच्या रक्तात आहे. अठ्ठावीस धावा धावफलक होत आहेत, सतरा चेंडू आणि बनवायच्यात एकोणचाळीस धावा. मानदेवी क्रिकेट क्लब मान विरुद्ध रोकडेश्वर क्रिकेट क्लब घोटावडे हा सामना इथे आपण पाहतो मैदान होती. क्षेत्ररक्षणात बदल केला जातोय प्रतीक भेगडे. या वेळचा चेंडूचा पंच मात्र कळवतायत खराब चेंडू, वनबाउंडची घोषणा करतायत. गोलंदाजाला एक वॉर्निंग इथे मात्र कळवतायत. समित जोशी सर आणि शुभम गाडे सर या दोन पंचांना आपण पाहतोय मैदान होती. सतरा चेंडू अडतीस धावांची गरज, एकोणतीस धावा धावफलक होत आहेत. षटक क्रमांक तीन सुरू आहे.
Pratik to Shubham. यावेळचा चेंडू टप्पा चांगला पाहायला मिळते. खरं तर या प्रकारची गोलंदाजी प्रतीककडनं अपेक्षित आहे. संघनायकांनी घोटावडेच्या खेळाडूंना, घोटावडेच्या प्रेक्षकला आणि फॅन्स फॉलोअर्सला, त्याच्या चाहत्या वर्गाला त्याच्याकडनं या कामगिरीची अपेक्षा आहे. प्रतीकच्या हातामध्ये चेंडू सोपवलाय. नुसता चेंडू सोपवला नाही तर घोटावडे गावचं या मॅचचं आपण पाहिलं तर प्रतिनिधित्व आणि भविष्य त्याच्या हातात सोपवले. कशा प्रकारे कामगिरी करेल प्रतीक भेगडे? स्वतःच्या नावासाठी न खेळता स्वतःच्या गावासाठी खेळणारे क्रिकेट हे खेळाडू पाहायला मिळत आहेत. यावेळीचा चेंडू होता, फटका मात्र दमदार, शानदार, बहरदार, जानदार षटकार खेळतोय शुभम माने. चेंडू सीमा पार.
ओके मध्ये आहे.
मैदान ती सुरू आहे. पस्तीस धावा धावफलक होत आहेत. पस्तीस बनवल्या किती चेंडूत? पंधरा चेंडूत. आणि बत्तीस बनवायच्यात किती चेंडूत? पंधरा चेंडूत. पंधरा चेंडू बत्तीस धावा. यावेळीचा चेंडू होता once again back to back, सलग दुसरा लागोपाठ एका पाठोपाठ एक षटकार. शुभम मानेच्या बॅटमधून एक मोठं आक्रमण आपण पाहतोय. नऊ चेंडू खेळलाय, एकवीस धावा त्यानं बनवल्यात. पृथ्वीराज पवार सात चेंडू खेळलाय, सतरा धावा त्यानं बनवल्यात. धावफलक धावा एक्केचाळीस धावा आणि विजयासाठी बनवायच्या चौदा चेंडू सव्वीस धावा. मानदेवी क्रिकेट क्लब मान, रोकडेश्वर क्रिकेट क्लब घोटावडे, दोन ताकदवान संघ एकमेकांच्या समोर आहे. मी सुरुवातीला सांगितलं की दोन समान ताकदीचे वाघ एकमेकांच्या समोर आल्यानंतर जी झुंज पाहायला मिळते ना, ती झुंज इथे मैदान ती सुरू आहे. दोन बलाढ्य टीम एकमेकांसमोर आहेत. इथे पुन्हा एकदा खराब चेंडू मैदान ती पाहायला मिळतोय. अंपायर इथे कळवतात नो बॉल, नो बॉल. इथे आपण पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये येतोय. कहाणीमध्ये ट्विस्ट आहे. प्रतीक भेगडे ज्याने एक पहिला बाउन्सर टाकला होता, त्यामुळे या षटकात पंच शुभम गाडे सर कळवत आहेत हा नो बॉल आहे, खराब चेंडू आहे. अतिरिक्त अवांतर धाव येते, स्कोर कार्ड होती आकडे बदलतायत आणि पुढील चेंडू आपण मैदान ती पाहणार आहोत. Free hit ball, free hit चेंडू आता मैदानाच्या आतमध्ये असेल. समोर शुभम माने, गोलंदाज प्रतीक. इथे पुन्हा एकदा फटका तर खेळलाय, चेंडू मात्र जाईल सीमा पार, नो बॉल आणि त्यावरती आलाय खणखणीत षटकार. नऊ प्लस सहा तब्बल सात धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. धावफलक होती एकोणपन्नास धावा. षटक क्रमांक तीन प्रगतीपथावर. प्रतीक भेगडेचं महागडं षटक, चार चेंडूमध्ये आल्यात तेवीस धावा. Free hit ball continue.
चौदा चेंडू आणि बनवायच्यात अठरा धावा. पुन्हा एकदा आपण पाहिले तर बिग हिट केलाय. Big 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 sixer. जबरदस्त. या स्पर्धेतील सर्वात दूरवरचा आजच्या दिवसातील लांबवरचा षटकार. पंचावन्न धावा धावफलक होते आहेत. षटक क्रमांक तीन आपण पाहिलं तर सुरू आहे. पाच षटकांचा पाच ओव्हरचा सामना आपण पाहतोय. तेरा चेंडू बारा धावा. यावेळीचा चेंडू होता मिडल ऑफ the bat होताना पाहायला मिळत नाही. पृथ्वीराज धावतोय, धावेसाठी पळतोय, एक धाव पळून पूर्ण करेल आणि विजयाचं समीकरण इथे मात्र बदलेल. शेवटचे बारा चेंडू आणि बनवायच्यात मानदेवी क्रिकेट क्लब मान संघाला अकरा धावा. रिक्वायर्ड रन रेट पाच पूर्णांक पन्नासचा आहे. बारा चेंडूत अकरा बनवायच्यात, छप्पन्न बनवल्या गेल्यात. तीन ओव्हरचा खेळ संपलाय. पाच षटकांचा सामना आपण पाहिले तर इथे मैदान सुरू आहे. पुढील दोन्ही टीम आपण रेडी राहा. अगदी डगआउटच्या जवळ येऊन थांबलात तरी काय हरकत नाही. न्यू गोल्डन क्रिकेट क्लब बावधन संघानं टॉस जिंकलाय. प्रथमतः बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय, तर क्षेत्ररक्षण करण्यासाठी आमंत्रित केलंय. वाळींज डोंगरगाव हा संघ आपल्याला प्रथमतः क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळेल. आजच्या दिवसातील सामना क्रमांक तीन आपण पाहणार आहोत. प्रत्येक दिवशी अकरा मॅच आहेत. लीग पद्धतीने दहा मॅच होणार आहेत, एक क्वार्टर फायनल होणार आहे. त्यामुळे प्रत्येक टीमला आमची एक रिक्वेस्ट आहे, आग्रहाची विनंती आहे की थोडी घाई करा, वेळ वाचवणं गरजेचं आहे. प्रत्येक सामना हा वेळेत पूर्ण होणं बंधनकारक आहे. आयोजकांनी आपण पाहिलं तरी संपूर्ण क्रिकेटची स्पर्धा या ठिकाणी भरवत असताना अतिशय भव्य दिव्य आयोजन नियोजन केले. स्वर्गीय पैलवान सागरभाऊ तांगडे यांच्या स्मृतींना, आठवणींना उजाळा देणारी, पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील या वर्षीच्या हंगामाची टेनिस बॉल क्रिकेटची सुरुवात करून देणारी पहिली मानाची आणि सन्मानाची क्रिकेटची स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे आपण सगळेजण पाहतोय. जितकं तुमचं आमचं लक्ष लागलं ना, तितकं या मुळशी तालुक्याचं लक्ष या स्पर्धेवरती आहे. यावेळीचा चेंडू होता, तिथे खेळण्याचा प्रयत्न आपण पाहिले तर जरूर केलाय. धावफलक होते आणि स्कोर कार्ड ते आकडे बदलतील. व्हाईट बॉल प्लस एक सिंगल अतिरिक्त दोन धावा, दोन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे. धावफलक होते अठ्ठावन्न, बारा चेंडू आणि बनवायच्यात नऊ धावा. बारा चेंडू आणि नऊ धावांची गरज आपण पाहिले तर मैदानात आहे. अठ्ठावन्न धावा धावफलक होत आहेत. सध्या आपण पाहिलं तर विधानसभेची बिगुल वाजलेली आहेत. लोकशाहीचा उत्सव संपन्न होतोय, परंतु मुळशी तालुक्यामध्ये हा क्रिकेटचा देखना सोहळा तो देखील आतुरतेनं आणि उत्सुकतेनं प्रत्येक जण पाहत आहे. यावेळीचा चेंडू होता स्क्वेअर लेगला, गॅपमध्ये चेंडू गेलाय. एक दोन टप्पा घेत सुसट वेगाने चेंडू सीमा पार. पृथ्वीराज पवारच्या बॅटमधून आलाय खणखणीत चौकार.
अकरा चेंडू आणि बनवायच्यात पाच धावा. पृथ्वीराज पवारनं देखील आज जबरदस्त बॅटिंग केली. आघाडीच्या दोन्ही बॅटरनं प्रभावित केलं, इम्प्रेस केलं आपल्या खेळानं. क्रिकेटच्या रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली आज मानदेवी क्रिकेट क्लब मानच्या सलामीरांनी. शुभम माने तेरा चेंडू चौतीस, पृथ्वीराज पवार आठ चेंडू एकवीस. यावेळीचा चेंडू होता, फटका तर खेळलाय, क्षेत्ररक्षक तैनात आहे, डीप कव्हरला आलाय, अगदी बाउंड्री लाईनवरती चेंडू अडवला जातोय. पृथ्वीराज पवार, शुभम माने या खेळाडूंचे स्ट्रॉंग झोन आपण सातत्यानं पाहिलेला आहे. मैदानाच्या जिकडे तिकडे चोहीकडे अगदी व्ही शेपमध्ये समोर बॅटिंग करतात, ऑन साईडला चांगले फटके खेळतात, ऑफ साईडला देखील कव्हर ड्राईव्हचे सुंदर फटके आपण पाहतोय. सातत्याने एक चांगली बॅटिंग करणारी आघाडीची आणि सलामीची एक यशस्वी जोडी मैदान ती पाहायला मिळते. यावेळीचा चेंडू होता, फटका फसला, बॅटचं टॉप एज, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, पहिलं विकेट होईल पतन, परतावं लागेल बॅटर शुभम मानेला. चौदा चेंडू खेळला, चौतीस धावा बनवल्या आणि इथे मात्र बाद होतोय Shubham Mane. Back to the pavilion. Bavdhan team आणि वाळीन डोंगरगाव टीम आपण रेडी राहा. कॅप्टन आमची रिक्वेस्ट आहे, आग्रहाची, नम्रतेची आणि प्रेमाची विनंती आहे की आपण वेळ न दवडता जशी मॅच संपेल वाळीन डोंगरगाव संघ आपण एका लाईनीत एका ओळीत मैदानाचा ताबा घ्या. वेळ आपल्याकडे कमी आहे. विशेषतः सध्या आपण पाहिलं तर हिवाळ्याचे दिवस सुरू आहे, थंडीचे दिवस आहे, दिवस लहान आहे आणि रात्र मोठी आहे. तुम्ही जर पाहिलं साडेपाच पावणे सहा नंतर अगदी अंधाराचं साम्राज्य आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरलं जातं आणि बरोबर सहा वाजता.